आतमध्ये बर्ग असतो ना, लाकडी. कुठूनही हत्तीने बाहेरून हल्ला केला, म्हणजे तोडण्याचा प्रयत्न केला, तर तो यश मिळत नाही. का तर पटांगण छोटं आहे. हे जे चिन्ह आहे, हे चिन्ह आहे कृष्णदेवराय यादव, विजयनगरचं चिन्ह आहे. म्हणजे विजयनगरचं साम्राज्य या ठिकाणी होतं. आता काय झालेलं आहे, धुळीचं आहे, त्यामुळे परिसर तुम्हाला पाहायला मिळत नाही. नाही, कमीत कमी 30 ते 35 किलोमीटरचा टापू आपल्याला क्लिअर पाहायला मिळतो. तिथून 3 किलोमीटरचं रेंज घेतलेलं आहे, म्हणजे अंतर घेतलेलं आहे. आणि 3 किलोमीटर अंतरावरून सिद्दी जोहरने ज्या तोफेचे जे हल्ले केलेले आहेत ते तीन आहे बघा. एक तिकडे होल पडलेला आहे, तो एक दगड निघालेला आहे, दुसरा आणि हा तिसरा. म्हणजे तीन तोफेचे हल्ले होऊन सुद्धा दरवाजा पडलेला नाहीये. जर समजा एक दरवाजा जर तुटला तर दुसरा आहे आणि दुसरा तुटला तर तिसरा तुटूच शकत नाही. का तर पुढे दरवाजा दिसत नाहीये. तोफ चालवायला असा बुरुज असतो, तोफ चालवायला असा बुरुज असतो आणि फायरिंग करायला बंदुकीचं ते असे होल असतात. कुठून फायरिंग होत होतं ते गनिमीच्या लक्षात येत नाही. एक, दोन, तीन. त्याच्यावरती बघा, चार विंडो आहेत बघा, दिसतात ते. विंडो मधून बाण आणि त्यातून जर चुकला तर समोर बुरुज आहे, म्हणजे तिथून तोफेचा आला म्हणजे कुठल्याही.